नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा भाग आहे, पैसा.
हम्म.
पण नेहमीच्या आकडेमोडीतून नाही, तर जरा वेगळ्या दृष्टिकोनातून बघूया.
हो.
आपल्याकडे Morgan Housel यांच्या गाजलेल्या the psychology of money पुस्तकाचा एक मराठी आढावा आहे.
हो, खूप गाजलंय ते पुस्तक.
आणि हा आढावा म्हणतो की पैशाचं गणित आहे ना, ते आपल्या डोक्यात कमी आणि मनात जास्त चालतं.
अगदी. आणि हाच मुद्दा खूप महत्वाचा आहे की नाही? आपण किती कमावतो किंवा किती हुशार आहोत यावर आपली फायनान्शियल कंडिशन अवलंबून नसते नेहमी.
अच्छा.
हो, म्हणजे पैसा हाताळणं हे गणिताचं नाहीये, तर आपल्या सवयींचं, आपल्या भावनांचं आणि आपल्या मानसिकतेचं शास्त्र आहे, असं हा आढावा सांगतो.
म्हणजे आपलं वर्तन जास्त महत्वाचं ठरतं.
बरोबर. म्हणूनच तर अत्यंत बुद्धिमान लोकसुद्धा पैशाच्या बाबतीत कधीकधी चुका करतात.
हो, हे बघायला मिळतं खरं. हे ऐकायला थोडं वेगळं वाटतंय. म्हणजे पैसा कमावणं वेगळं आणि तो सांभाळणं, वाढवणं हे पूर्णपणे वेगळं स्किल आहे म्हणायचं.
अगदी. कमवणं एक भाग झाला, टिकवणं आणि वाढवणं हा दुसरा.
मला वाटतं यातला पहिला महत्वाचा विचार जो आढाव्यात आहे तो वेळ आणि संयमाबद्दलचा आहे.
हां.
खरी संपत्ती हळूहळूच वाढते असं म्हटलंय.
बरोबर. आणि हे आजच्या जगात खूप कठीण आहे लोकांना पटवून देणं, कारण सगळ्यांना सगळं झटपट हवं असतं की नाही?
हम्म. हो, इन्स्टंट रिझल्ट्स हवे असतात.
गुंतवणुकीत संयम ठेवणं म्हणजे काय, तर बाजारातील रोजच्या चढउतारांकडे जरा दुर्लक्ष करून लांबचा विचार करणं.
ओके.
आणि ह्यालाच जोडून येते ती कंपाऊंड इंटरेस्टची कल्पना, चक्रवाढ व्याज.
हां.
ती खरंच एक जादूची कांडी आहे, पण ती एकदम हळू चालते.
हं.
म्हणजे वर्षानुवर्ष तुम्ही टिकून राहिलात ना, तेव्हा तिची खरी पॉवर दिसते.
म्हणजे गेट रिच क्विक वगैरे योजनांपासून लांबच राहिलेलं बरं.
नक्कीच, त्या बहुतेक फसलेल्याच असतात.
म्हणजे संयम ही फक्त एक चांगली गोष्ट नाही, तर ती एक स्ट्रॅटेजी आहे, एक आर्थिक धोरण.
अगदी.
आणि ह्याच संयमातून जी संपत्ती जमा होते ती बहुतेकदा दिसत नाही असंही आढावा म्हणतो.
हं.
हे कसं? म्हणजे महागड्या गाड्या, मोठे बंगले ही खरी श्रीमंती नाही का?
हा एक कळीचा मुद्दा आहे बघ. खरी श्रीमंती म्हणजे ती मालमत्ता जी दिसत नाही, तुमची बचत, तुमची गुंतवणूक, तुमच्यावर कर्ज नसणं आणि भविष्यासाठी केलेलं नियोजन.
हं.
हे मान्य करणं अनेकांना जड जातं, कारण समाजात काय दिसतंय, दिखावा, याला जास्त महत्त्व दिलं जातं.
बरोबर, शो ऑफ जास्त असतो.
पण आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे पैशाच्या टेन्शनशिवाय जगता येणं, हे त्या दिखाव्यापेक्षा खूप जास्त मौल्यवान आहे. पैसा किती आला यापेक्षा किती टिकला आणि तो कसा वाढला हे जास्त महत्वाचं.
खरंय, दिखाव्याचा मोह टाळणं कठीण असू शकतं. याच संदर्भात आढाव्यात दोन एकदम टोकाच्या कथा सांगितल्यात.
हा, त्या खूप इंटरेस्टिंग आहेत.
एक रोनाल्ड रीड, जो एक अगदी सामान्य माणूस, सिक्युरिटी गार्ड वगैरे होता, पण तो कोट्याधीश झाला.
हो.
आणि दुसरा रिचर्ड फुस्कोन, वॉल स्ट्रीटचा मोठा अधिकारी, हार्वर्ड ग्रॅज्युएट, पण तो दिवाळखोर झाला.
अरे बाप रे, हे तर एकदम उलट आहे.
हो ना, आणि यातून आपल्या वागणुकीचं महत्त्व कळतं.
अगदी.
रोनाल्ड रीडने काय केलं? अत्यंत साधेपणाने नियमितपणे बचत केली आणि संयमाने गुंतवणूक केली.
त्याला पैशाचं मानसशास्त्र चांगलं जमलं होतं, भलेही त्याचं शिक्षण कमी असेल.
अच्छा.
दुसरीकडे फुसकोन खूप कमवत होता, पण त्याचा वाढलेला खर्च, म्हणजे लाईफस्टाईल इन्फ्लेशन म्हणतात त्याला, आणि कदाचित थोडा अहंकार.
हम्म.
यामुळे तो सगळं गमावून बसला. या कथा हेच सांगतात की आर्थिक यश हे तुमच्या ज्ञानापेक्षा जास्त तुमच्या वागणुकीवर अवलंबून आहे.
म्हणजे अहंकार आणि वाढता खर्च हे शत्रू आहेत आपले.
मोठे शत्रू. आणि याचबरोबर आणखी एक सवयी जी आपल्याला त्रास देऊ शकते ती म्हणजे इतरांशी तुलना करणं. आढावा म्हणतो की हे कधी न संपणारा जाळं आहे.
अगदी, कारण तुलनेला अंतच नाहीये. तुम्ही कितीही पुढे गेलात तरी कोणीतरी तुमच्यापेक्षा जास्त चांगलं करताना दिसेलच.
हो, सोशल मीडियामुळे तर हे अजून वाढलंय.
नक्कीच, पण प्रत्येकाचा आर्थिक प्रवास वेगळा असतो, गरजा वेगळ्या, ध्येय वेगळी. दुसऱ्यांसारखं बनण्याचा किंवा दिसण्याच्या नादात आपण अनेकदा स्वतःसाठी चुकीचे आर्थिक निर्णय घेतो.
म्हणजे आपलं लक्ष आपल्या ध्येयावरून हटतं.
बरोबर, फोकस जातो.
हे महत्वाचं आहे की आपलं लक्ष आपल्या मार्गावर असावं. आणि मग या सगळ्याचा उद्देश काय? म्हणजे पैसा मिळवण्याचा, सांभाळण्याचा, याचा खरा अर्थ काय? आढावा म्हणतो पैसा म्हणजे स्वातंत्र्य.
हो.
हे जरा आणखी उलगडून सांगाल का?
नक्कीच. हौसलच्या मते पैशाचं अंतिम ध्येय वस्तू खरेदी करणं किंवा इतरांना इम्प्रेस करणं नाहीये.
मग काय आहे?
तर आपलं आयुष्य आपल्या मर्जीनुसार जगण्याचं स्वातंत्र्य मिळवणं आहे. सकाळी उठल्यावर आपल्याला जे करावंसं वाटतं ते करण्याची क्षमता, आपल्या वेळेवर आपलं नियंत्रण असण्याची क्षमता.
हं, ही खरी श्रीमंती आहे.
अच्छा.
पैसा हे ध्येय नाही, तर हे स्वातंत्र्य मिळवण्याचं एक साधन आहे, एक टूल आहे.
म्हणजे मला काय काम करायचंय, कधी करायचंय, कोणाबरोबर करायचंय हे ठरवण्याचं स्वातंत्र्य.
अगदी.
किंवा कुटुंबासोबत वेळ घालवण्याचं किंवा आवडीचे छंद जोपासण्याचं स्वातंत्र्य.
तर आपण बघितलं की पैसा मिळवण्यापेक्षा तो टिकवणं आणि वाढवणं हे जास्त आपल्या वागणुकीवर अवलंबून आहे.
हो, नक्कीच.
संयम, दिखाव्याचा मोह टाळणं, तुलना न करणं आणि पैशाकडे स्वातंत्र्य मिळवण्याचं साधन म्हणून पाहणं हे महत्वाचे मुद्दे आहेत.
हो, पैसा टिकवण्यासाठी भावनांवर नियंत्रण लागतं, लॉंग टर्म विचार लागतो आणि शहाणपणा लागतो. हे फक्त पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभवातून आणि स्वतःवर विचार करून जास्त येतं.
हम्म.
पैसा मिळवण्याचे मार्ग अनेक असू शकतात, पण टिकवण्याचा मार्ग आपल्या मानसिकतेतून जातो.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. आपण पैशाबद्दल खूप काही शिकू शकतो, आकडेमोड करू शकतो, पण जोपर्यंत आपण स्वतःच्या भावनांना, आपल्या अपेक्षांना आणि आपल्या अहंकाराला समजून घेत नाही, तोपर्यंत खरी आर्थिक स्थिरता मिळवणं कठीण आहे.
बरोबर.
ही लढाई बाजारापेक्षा जास्त आपल्या स्वतःच्या मनात आहे असं वाटतं.